तारदाळ ग्रामपंचायतीतर्फे अम्ब्युलन्स पूजन सोहळा, आमदार राहूल आवाडे, आमदार अशोकराव माने यांची उपस्थिती. तारदाळ खोतवाडी परिसरात गेली अनेक वर्ष अत्यावश्यक सेवेसाठी अम्ब्युलन्स उपलब्ध नव्हती. या अत्यावश्यक सेवेसाठी तारदाळ यात्रा व उरूस कमिटी, तारदाळ ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामस्थांच्या आरोग्याच्या सोयीसाठी अम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली आहे. हा अम्ब्युलन्स पूजन सोहळा रविवारी ग्रामपंचायती प्रांगणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
याप्रसंगी आमदार डॉक्टर राहूल आवाडे, आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या हस्ते पूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी नूतन आमदार डॉक्टर राहूल आवाडे व आमदार डॉक्टर अशोकराव माने यांचा तारदाळ ग्रामस्थांच्या तर्फे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पोवार, खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच मृत्युंजय पाटील, खोतवाडी उपसरपंच सावंता माने, सचिन पोवार, नर रमेश नर्मदे, विनोद कोराणे, जयप्रकाश भगत, गजानन नलगे, प्रवीण पाटील, चंद्रकांत तांबवे, सूरज कोळी, सूर्यकांत जाधव, वसंत चौगले, रणजित पोवार, अमर खोत, अकबर करडी, वैभव पोवार, विमल पोवार, दीपाली कोराणे, सुवर्णा दाते, लक्ष्मी चौगुले, मालुबाई चौगुले, राणी माने, शिल्पा पोवार, नितीन खोचरे, सतीश नर्मदे, सुरेश पोवार, धनपाल चौगुले, डॉक्टर संदीप खोत, विजय चौगुले, कल्लाप्पा पोवार, अण्णाप्पा हिंगमिरे, जगदीश विभूते यांच्यासह तारदाळ खोतवाडीमधील ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.